हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे हिरव्या मिरचीचं वाटण घालून दुधी भोपळ्याची भाजी कशी बनवायची ते. तर बघा, इथं भोपळ्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे. त्यावरची साल काढून बघा मी याला छोटे छोट्या आकारात अशा पद्धतीने कट करून घेतलं आहे. जर भोपळा कोवळा असेल तर त्यावरची साल नाही काढली तरीही चालेल, पण इथं मी अशा पद्धतीने यावरची साल काढून छोट्या आकारात भोपळा कट करून घेतला आहे. आता हा भोपळा मी व्यवस्थित असा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने भोपळा मी व्यवस्थित धुवून घेतला आहे. त्यानंतर मी इथं 7 ते 8 हिरव्या मिरच्या, त्यासोबत 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. माझ्याकडच्या लसणाच्या पाकळ्या मोठ्या आहेत त्यामुळे मी 3 ते 4 घेतल्यात, तुम्ही 5-6 घेतल्या तरीही चालतील. आता हिरवी मिरची आणि लसूण मी मिक्सरला अगदी ओबडधोबड फिरवून घेणार आहे, जास्त बारीक पेस्ट बनवून घेणार नाही. तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीचं वाटण करून घेतलेलं आहे. आता भाजी बनवण्यासाठी इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये मी 2 ते 3 पळी तेल टाकून घेणार आहे. बघा, तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये मी 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकून घेणार आहे. जिरे मोहरी छान अशी तडतडू द्यायची. जिरे मोहरी व्यवस्थित अशी तडतडली यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून घेणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे बघा. त्यानंतर आपलं हिरव्या मिरचीचं जे वाटण आहे, लसूण आणि मिरचीचं, ते वाटण मी यामध्ये घालून घेणार आहे. हे वाटण आपल्याला तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे मिरची आणि लसणाच्या कच्चेपणा निघून जाईपर्यंत हे वाटण आपल्याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हिरवी मिरची छान अशी फ्राय करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेते. कधीही कुठली भाजी बनवताना जर आपण हिरवी मिरची वापरत असेल तर त्यामध्ये हळद नक्की घाला, त्यामुळे भाजीला रंग खूप सुंदर येतो. इथं मी अर्धा चमचा हळद घातली आहे. त्यानंतर बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेला दुधी भोपळा घालून घेते. भोपळा मी 3 ते 4 मिनिटांसाठी यामध्ये छान असा परतून घेणार आहे. तर बघू शकताय मी 1-2 मिनिटांसाठी इथं भोपळा छान परतून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकून परत एकदा हा भोपळा मी व्यवस्थित असा परतून घेते. त्याचसोबत यामध्ये मी 4 ते 5 छोटे चमचे आहेत, त्यामुळे मी 4 ते 5 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालून घेते. इथं कूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आणि त्यासोबत जर तुम्हाला ही भाजी थोडीशी घट्टसर हवी असेल तर यामध्ये तुम्ही 3 ते 4 चमचे शेंगदाण्याच्या कुटासोबत एखादा चमचा आपलं बेसनसुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा ही भाजी छान दाटसर होते. इथे मी बेसन पिठाचा वापर केलेला नाही.
शेंगदाण्याचं कूट घालून ही भाजी मी छान अशी मिक्स करून घेते. त्याचसोबत यामध्ये मी आपलं जे मिक्सरचं भांडं होतं वाटण केलेलं त्याच भांड्यामध्ये बघा मी थोडंसं पाणी घातलं, त्याला व्यवस्थित मिक्स केलं आणि तेच पाणी मी या भाजीमध्ये घालून घेतलं आहे आणि त्यासोबतच मी अर्धा ग्लास एक्स्ट्रा पाणीसुद्धा घातलेलं आहे. यामुळं काय होतं, आपल्या मिक्सरच्या भांड्याला जे लागलेलं वाटण आहे ते वाटणसुद्धा वाया जात नाही, ते वाटण इथे यूज होतं. त्यामुळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ते पाणी घातलं होतं. आता यामध्ये बघा मी अर्धा ग्लास पाणी घालून ही भाजी छान अशी वाफवून घेते. 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवून ही भाजी मी छान वाफवून घेतली. त्यानंतर परत एकदा झाकण काढून चेक केली बघा, तर ही भाजी अगदी थोडीशी शिजायला कमी होती, त्यामुळे मी परत एकदा झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटासाठी भाजी छान शिजवून घेतली. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची इथं मी भोपळ्याची भाजी छान शिजवून घेतली आहे. अगदी घट्टसर केली नाही किंवा अगदी पातळ केलेली नाही, अगदी थोडासा रस्सा ठेवलेला आहे बघा. त्यामुळं भाजी काय होतं खायला खूप सुंदर लागते. तुम्हाला जर अगदी सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही यामधलं सगळं पाणी आटवून घ्या किंवा थोडासा रस्सा हवा असेल तर तुम्ही अगदी थोडंसं एक्स्ट्रा पाणी ठेवलं तरीही चालेल. ही भाजी बनवल्यानंतर बघा आपली जी पळी आहे त्या पळीने हलक्या हाताने ही भाजी थोडीशी प्रेस करून गरगटून घ्यायची. त्यामुळं काय होतं भाजी छान अशी टेस्टी लागते. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली गरमागरम दुधी भोपळ्याची भाजी तयार आहे. तर हिरव्या मिरचीचं वाटण घालून ही भाजी बनवल्यामुळे भाजी खायला खूप सुंदर लागते. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हिरव्या मिरचीचं वाटण घालून दुधी भोपळ्याची भाजी नक्की ट्राय करा, खायला खूप सुंदर लागते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.